माझं नाव किशोर आहे आणि ही घटना 2008मध्ये माझ्या वडिलांसोबत घडली होती. तेव्हा मी 8-9 वर्षाचा होतो. बाबांना भारतीय रेल्वेत गेटमॅन म्हणून नवीन नोकरी मिळाली होती. त्यांची ड्युटी करसखेडा गावाच्या रेल्वे लेव्हल क्रॉसिंगवर होती. लेव्हल क्रॉसिंग गावापासून खूप दूर होती. दिवसा तिथे लोकांची रेलचेल असायची, पण रात्री मात्र तिकडे लोक फिरकतही नसायचे. त्याआधी त्या रेल्वे क्रॉसिंगवर ट्रेनच्या धडकेत 5-6 लोकांना जीव गमवावा लागला होता. त्यामुळे तिथे पहिल्यांदाच गेटमॅनची नियुक्ती करण्यात आली होती. तेथे नवीन फाटक आणि गेटमॅनसाठी खोली बांधण्यात आली होती. रेल्वे लेव्हल क्रॉसिंगचे फाटक उघडणे आणि बंद करणे हे बाबांचे काम होते. तसेच फाटक बंद असताना त्याच्या खालून सायकल आणि दुचाक्या घेऊन जाणाऱ्या लोकांना अडवणेही त्यांचे काम होते. फक्त बैलगाडी असणारे आणि चारचाकी वाहन असणारे लोकच नाईलाजाने लेव्हल क्रॉसिंगवर थांबायचे. काही महिने तर बाबांनी अशा लोकांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही त्यांना जुमानत नव्हते. त्यामुळे बाबांनी अशा लोकांना अडवणे बंद केले. असेच काही महिने उलटले आणि मग ती रात्र आली जेव्हा बाबांच्या आणि माझ्या सुखी आयुष्याला कलाटणी आली. त्या रात्री बाबांची रात्रपाळी होती. अंधार पडताच बाबा कामावर निघून गेले होते. रात्री 2च्या सुमारास त्यांना मास्टरांचा टेलिफोन आला आणि बाबांनी रेल्वे क्रॉसिंगचे फाटक बंद केले. ते खोलीसमोरच्या वरांड्यात खुर्चीवर बसून रेल्वेची वाट बघत होते. ते दुरून रेल्वे येणाऱ्या पटरीकडे बघत होते. सिग्नलचे लाल रंगाचे दिवे पायरीच्या बाजूला चमकत होते. नेहमीप्रमाणे त्या रात्रीही लेव्हल क्रॉसिंगवर कोणीच प्रवासी नव्हतं. त्यांनी घड्याळात बघितलं. रात्रीचे 2:15 झाले होते. ट्रेन अवघ्या 10 मिनिटात लेव्हल क्रॉसिंगवरून जाणार होती. तेवढ्यात त्यांच्या बाजूला लेव्हल क्रॉसिंगवर एक कार ब्रेक मारत येऊन थांबली. ती पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी होती. बाबा त्या कारकडे बघू लागले. कार चालक गाडीतून उतरला आणि बाजू बदलून डाव्या बाजू त्याच्या खांद्यावर लांबलचक गुंडाळलेली दोरी होती. कार चालकाने खांद्यावरची दोरी सांभाळत मागचा दरवाजा उघडला आणि म्हणाला, काल त्या कुत्रीला बाहेर, आज हिला चांगलंच कळेल की आमच्या आज्ञा न मानण्याचे परिणाम काय असतात ते. तसे कारमधून दोन 40 ते 42 वर्षाचे दोन पुरुष बाहेर उतरले. त्यांनी एका तरुण मुलीला गाडीतून उचलून बाहेर काढलं होतं.
एकाने तिचे पाय उचलून धरले होते, तर दुसऱ्याने तिच्या दोन्ही हाताखालून हात घालून तिला उचलून धरलं होतं. त्या तरुणीचे हातपाय आणि तोंड बांधलं होतं. ती तरुणी स्वतःला सोडवण्यासाठी शरीराची हालचाल करत होती. तसे चालकाने त्या तरुणीच्या कानफडीत मारली आणि तो म्हणाला, शांत बस, नाहीतर इथंच खांडोळ्या करीन. तसे त्या तरुणीने हालचाल करणे बंद केली. घेऊन चला रे हिला रुळावर, चालक ओरडत म्हणाला. तसे बाकीचे दोन पुरुष तिला उचलून गेटपासून काही अंतरावर असलेल्या रुळाकडे घेऊन चालले. हे बघून बाबांना समजले की ते लोक त्या तरुणीचा घात करायच्या प्रयत्नात आहेत आणि ते तरुणीला रुळावर बांधायच्या तयारीत आहेत. बाबा खुर्चीतून लोखंडी रॉड उचलून ताळकन उठले आणि त्यांच्या दिशेने धावत ओरडले, कोण आहे रे तिकडे? पण ते तीन पुरुष जरासेही डगमगले नाहीत. ते एका जागेवर स्थिर होऊन बाबा जवळ येण्याची वाट बघू लागले. बाबा त्यांच्याजवळ रॉड घेऊन पोहोचले. मुलीला सोडा, नाहीतर एका एकाच्या डोक्याचा चुरा करीन. बाबा त्यातल्या एका माणसाच्या, ज्याने तरुणीला उचललं होतं, त्याच्या डोक्यावर राड उगारून ओरडले. ते दोघे बाबाकडे घाबरलेल्या नजरेने बघू लागले. पण तोच चालकाने चालाकी करत कमरेत लपून ठेवलेला सुरा काढला आणि थेट बाबांच्या गळ्यावर ठेवला. काय रे भाड्या, स्वतःला काय सलमान खानचा बाप समजतो का? बोल चिरू का गळा? चालक बाबांच्या गळ्यावर सुरा ठेवत म्हणाला. सुरा गळ्यावर आल्याने बाबा घाबरले. एका क्षणात त्यांच्या डोक्यातून घामाचे ओघळ निघाले. बाबांना त्या लोकांच्या शरीराचा दारूचा घाणेरडा वास येत होता. याचा अर्थही तिघेही मंदधुंद होते. तुम्ही तुम्ही हे बरोबर करत नाहीयेत. तुम्ही नशेत आहात. शुद्धीवर या आणि बघा तुम्ही काय करणार आहात. मुलीला आहे इथे सोडा आणि निघून जा. मी तुमच्याबद्दल कोणालाही काही सांगणार नाही. बाबा थरथरत्या आवाजात हिंमत करत म्हणाले. हे ऐकून ड्रायव्हर बाबांना चापट लावत म्हणाला, दीड शहाणे आम्हाला शिकू नको. आम्हाला चांगलं माहिती आहे आम्ही काय करतोय. हातातला रॉड खाली टाक आणि गुपचूप आमच्या सोबत चाल. बाबा घाबरले होते. चाकूच्या धारेवर त्यांचा गळा होता. त्यामुळे ते त्या माणसाबरोबर रेल्वे क्रॉसिंगपासून काही मीटर रुळावर आले. त्या दोघांनी त्या तरुणीला रुळावर टाकलं. चालकाने खांद्यावरची दोरी काढली आणि त्या दोघांनी तरुणीला रुळावर बांधायला सुरू केलं. ती तरुणी हालचाल करत होती. बाबांकडे बघून त्यांना डोळ्यांनी वाचवण्याची विनवणी करत होती. पण बाबा विवश होते. त्यांच्या गळ्यावर अजूनही सुरेची धार होती. त्या दोघांनी तरुणीचा गळा आणि दोन्ही पाय रुळावर बांधले. बाबा हे उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नव्हते, त्यामुळे त्यांनी त्यांचे तोंड फिरवले.
त्यांच्या मनात त्या निर्दयी माणसांविषयी क्रोध भरला होता, पण ते काहीच करू शकत नव्हते. ती तरुणी हालचाल करत होती, तोंडातून आवाज काढण्याचा प्रयत्न करत होती. हे पाहून त्यातील एका पुरुषाला राग आला आणि त्याने त्या तरुणीच्या जोरात कानफडीत मारली. हे ऐकून बाबांचा क्रोध अनावर झाला. अरे नीच माणसांनो, या जागी तुमची आई बहीण असती तर काय तुम्ही असंच केलं असतं का? बाबा त्यांच्यावर ओरडून बोलले. हे पाहून तिघेही चिडले. आमची आई बहीण काढतो, ते ओरडले आणि त्या तिघांनीही बाबांवर हल्ला चढवला. ते तिघे बाबांना लाथाबुक्क्यांनी मारू लागले. बाबा रुळावर पडले. ते तिघे बाबांना लाथांनी मारू लागले. तोच दुरून रेल्वेचा भोंगा वाजला. रेल्वे काही किलोमीटर अंतरावर आली होती. काहीच मिनिटात ती तिथे पोहोचणार होती. खूप मस्ती आली आहे का तुला? ए बाब्या पक्या, ती उरलेली दोरी आणा आणि बांधा याला पण बोरीच्या बाजूला. चालक बाकी दोघांना म्हणाला. हे ऐकून बाबा हादरून गेले. त्यांच्या हृदयाची धडधड वाढली. बाब्या आणि पक्या दोन्ही दोरी घेण्यासाठी मागे वळले. चालक एकटाच होता. त्याच्या हातातला चाकू कुठेतरी गळून पडला होता. त्याचे पाय बाबांच्या डोक्याजवळ होते. बाबांनी संधी साधून त्याचे पाय ओढले. चालक खाली पडला. बाबांनी सर्व ताकद एकवटली आणि तेथून पळ काढला. ते तिघे माणसे त्यांच्या मागावर लागले, पण शुद्धीवर नसल्यामुळे पळताना रुळाच्या बाजूच्या उभळधोबळ खडीवरून एक एक करत जमिनीवर पडले. रेल्वेचा भोंगा अजूनही जोरजोरात वाजतच होता. त्याचा आवाज आता फक्त काही अंतरावरून येत होता. बाबा धावत लेव्हल क्रॉसिंगच्या खोलीबाहेर पोहोचले. त्यांची सायकल तेथेच होती. त्यांनी ती उचलून वळवली आणि पायडल मारत गावाच्या दिशेने निघाले. ती निघताच एक मिनिटाच्या आतच ट्रेन लेव्हल क्रॉसिंगच्या वरून निघून गेली. बाबांनी सायकलवरून उतरून मागे वळून बघितलं आणि त्या तरुणीसोबत काय झाले असेल त्याचा विचार करून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. पण ते थांबले नाहीत. ते काहीच वेळात गावात पोहोचले आणि गावकऱ्यांना घेऊन लेव्हल क्रॉसिंगवर पोहोचले. तेव्हा लेव्हल क्रॉसिंगच्या त्या अपराध्यांची गाडी नव्हती. त्यांनी तेथून केव्हाच पोबारा केला होता. बाबा गावकऱ्यांना घेऊन त्या रुळावर पोहोचले जिथे त्या तरुणीला बांधलं गेलं होतं आणि त्यांना त्या तरुणीचा तुटलेला मृतदेह दिसला. तिचे मुंडके रेल्वेच्या चाकाखाली येऊन चुरा झाले होते. रुळावर रक्ताचा सळा पडला होता. दोन्ही पायाचे तुकडे झाले होते. हे पाहून बाबांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांच्या मनात त्या तरुणीचा जीव न वाचू शकण्याची खंत निर्माण झाली. बाबांनी पोलिसांना बोलावलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले. बाबांनी पोलिसांना घडलेली सगळी घटना सांगितली.
अंधार असल्याने बाबा त्यांचे चेहरे व्यवस्थित पाहू शकले नव्हते, पण तरीही त्या 3 अपराध्यांची चित्रे बनवण्यात आली. मृतदेहाचा चेहरा चुरा झाल्यामुळे त्याची ओळख पटली नव्हती. पण त्या घटनेमुळे बाबांना खूप मोठा धक्का बसला होता. त्या घटनेनंतर बाबा खूपच अबोल झाले. ते ना आईशी बोलत ना माझ्याशी बोलत, शिवाय त्यांचे जेवणावरही लक्ष नव्हते. रात्रीची पाळी काही दिवस बंदच होती. त्यांना व्यवस्थित झोपही येत नव्हती. ते अचानक झोपेतून दचकून उठायचे. आई त्यांना खूप वेळा कारण विचारायची, पण ते सांगत नसायचे. एके दिवशी रात्री बाबा असेच दचकून ओरडले आणि झोपेतून जागे झाले. त्यांच्या आवाजाने मीही घाबरून जागा झालो, पण झोपेचे नाटक करत मी डोळे बंद करून ऐकत राहिलो. काय झालं? स्वप्न होतं का? आईने विचारले. हो, बाबांनी उत्तर दिले. का सांगत नाही की तुम्हाला कसले स्वप्न पडते ते? ती तरुणी तुमच्या स्वप्नात येते का? आईनं विचारलं. बाबा काही वेळ शांत राहिले आणि मग बोलू लागले. शांता, मी जेव्हा जेव्हा झोपायचा प्रयत्न करतो तेव्हा ती तरुणी माझ्या स्वप्नात येते आणि येथे येऊन माझा पाय पकडून खेचत रेल्वे क्रॉसिंगच्या रुळावर नेते. अगदी त्याच जागी ज्या जागी तिचा मृत्यू झाला होता. ती रागात मला म्हणते की तू मला वाचू शकला असता, पण पळपुट्यासारखा तू मला न वाचवता एकटाच पळत गेलास. आता मर, जशी मी मेली. मी तिला माफी मागतो, मला सोडून दे म्हणतो, पण ती मला सोडत नाही. दुरून रेल्वे भोंगा वाजवत येते. मी तिच्याजवळ जीवनाची भीक मागतो, पण ती मला काही सोडत नाही. आणि मग रेल्वे माझ्या शरीराचे तुकडे करत तेथून निघून जाते आणि मी दचकून जागा होतो. हे ऐकून आई म्हणाली, तुमच्या मनात खंत आहे की तुम्ही तिचा जीव वाचवू शकले नाहीत. तुम्ही त्या घटनेला विसरून जा, म्हणजे तुम्हाला ती वाईट स्वप्न येणे बंद होईल. बाबांनी होकार दिला, पण बाबा काही त्या घटनेला विसरू शकले नाहीत. त्यामुळे ती घटना विसरण्यासाठी त्यांनी दारूचा आधार घेतला. काहीच वेळात त्यांना दारूचे वाईट व्यसन जडले. ते शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या दुर्बल झाले. ती घटना विसरण्यासाठी त्यांनी स्वतःची बदली करून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना बदली मिळाली नाही. त्यांनी खूप दिवस रात्रपाळी केली नव्हती. त्यामुळे 2 महिने उलटल्यानंतर एके दिवशी बाबा रात्रपाळीवर कामाला गेले. रात्रीच्या 2 वाजेपर्यंत 3 रेल्वे निघून गेल्या होत्या. मास्टरचा फोन येताच बाबांनी गेट उघडलं आणि ते खुर्चीत जाऊन बसले. डोकेदुखीमुळे त्यांचे डोके फनफन करत होते. त्यांनी आराम करण्यासाठी सहज डोळे झाकले आणि काहीच वेळात त्यांना स्त्रीच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला.
त्यांनी डोळे उघडले आणि कानोसा घेतला. आवाज काही अंतरावरून रुळावरून येत होता. बाबा उभे राहिले आणि खोलीपासून काही अंतरावर आले. एक तरुणी रुळावरून चालताना त्यांना दिसली. ओ बाई, तिकडे जाऊ नका, रेल्वे येईल आता, बाबा दुरून ओरडले. पण ती तरुणी तशीच चालत राहिली. त्यामुळे बाबा रुळाच्या बाजूने धावत तिच्या जवळ जाऊ लागले. ती तरुणी रुळावर पाठमोरी बसली. बाबा तिच्या जवळ गेले. ओ बाई, रुळावरून बाजूला या, बाबा म्हणाले. पण ती फक्त रडत होती. तोच दुरून रेल्वेचा भोंगा ऐकू येऊ लागला. रेल्वे काही किलोमीटर अंतरावरच होती. म्हणलं ना बाजूला या, रेल्वे जवळ आलीये. नाही सरकला तर मला नाईलाजाने तुम्हाला बाजूला ओढावे लागेल आणि पोलिसांच्या ताब्यात द्यावे लागेल, बाबा म्हणाले. पण तरीही ती रुळावरून सरकेना आणि रडायचीही थांबेना. रेल्वेने हॉर्न दिला. रेल्वे अर्धा किलोमीटर अंतरावरच असेल. तेव्हा बाबा रुळावर आले आणि तिचा दंड पकडून तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागले. पण तोच त्या तरुणीने बाबाकडे पाहिलं आणि तिचा चेहरा पाहताच बाबा दचकले. ती तीच तरुणी होती जिला रुळावर बांधून टाकण्यात आलं होतं आणि तिचा मृत्यू झाला होता. त्या तरुणीने बाबांचा डावा पाय पकडला. माझ्यासोबत चल, ती तरुणी बाबांना विनवणी करत म्हणाली. बाबा डोळे फाडून तिला पाहत होते. तोच रेल्वेने हॉर्न दिला. बाबा शुद्धीवर आले आणि त्यांनी रेल्वेकडे बघितलं. रेल्वे काहीच मीटरवर आली होती. त्यांनी पायाला झटका देण्याचा प्रयत्न केला, पण ती काही बाबांचा पाय सोडेना. तोच भयानक आवाजात हॉर्न मारत रेल्वे जवळ आली आणि त्यांना धडक मारली. तसे बाबा झोपेतून दचकून उठले. समोरच्या रुळावरून रेल्वे हॉर्न मारत भरधाव वेगात धावत होती. त्यांच्या चेहऱ्याला घाम फुटला होता. त्यांना कळून चुकलं होतं की हे त्यांचे स्वप्न होते. त्या दिवशीपासून जेव्हा बाबा रात्रपाळीला जायचे तेव्हा तेव्हा त्यांना हेच स्वप्न पुन्हा पुन्हा पडायचे. त्याबद्दल बाबा आईला बोलूनही दाखवायचे, पण आई त्यांना धीर द्यायची, हिंमत देऊन त्यांना कामावर पाठवायची. बाबांचीही रात्रपाळीवर कामावर जायची हिंमत होत नसायची, म्हणून दारू पिऊन ते त्यांची ड्युटी करायचे. अशातच त्यांना समजलं की पोलिसांनी त्या तरुणीची केस फाईल बंद केली आहे, कारण 3 महिने उलटूनही त्या मृतदेहाची ओळख पटली नव्हती. शिवाय बाबांनी सांगितलेल्या 3 अपराध्यांचा काहीच पत्ता लागला नव्हता. बाबा रोज रोज पडणाऱ्या त्या तरुणीच्या स्वप्नांमुळे आणि मनात असलेल्या खंतेमुळे दिवसेंदिवस खचत चालले होते. ते शरीराने कृश झाले होते. फिट येणारे अंगरखे त्यांना सैल होऊ लागले होते. गालफळं बसली होती. चेहऱ्याची हाडं दिसू लागली होती.
केस आणि दाढी लांब वाढली होती, अगदी एखाद्या संन्याशासारखी. हे पाहून आईने बाबांना गेटमॅनची नोकरी सोडायला सांगितली, पण बाबांनी ती नोकरी सोडली नाही, कारण बाबांनी खूप मेहनत करून ती नोकरी मिळवली होती. एके दिवशी रात्री घराच्या दारावर जोरजोरात थापा पडू लागल्या. बाहेर मुसळधार पाऊस चालू होता. शांता, शांता, दरवाजा उघड. बाबा दरवाजा वाजवत दारावर उभे राहून ओरडू लागले. बाबांचा आवाज ऐकताच आईने लगबगीने दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच बाबा घरात आले आणि जोरजोरात धापा टाकू लागले. अहो काय झालं? आईने घाबरूनच विचारलं. ती ती तरुणी, ती आज मला दिसली, बाबा धापा टाकत म्हणाले. काय, तीच मेलेली पोरगी का? आईने काळजीने विचारले. हो, ती रुळावर उभे राहून मला तिच्याजवळ बोलावत होती. मी खोलीत गेलो तर दरवाजा थोपटत होती. मी कसाबसा तेथून निसटून घरी आलो आहे, बाबा धापा टाकत म्हणाले. हे ऐकून मी चांगलाच घाबरलो होतो. याचा अर्थ बाबांनी त्या तरुणीचा आत्मा बघितला होता. अहो तुम्हाला भास झाला असेल किंवा तुम्ही स्वप्न बघितले असेल, आई म्हणाली. नाही, मी तिला माझ्या डोळ्यांसमोर बघितलं. मी झोपेत नव्हतो ना कोणता मला भास झाला आहे, ते म्हणाले. मला मला लपलं पाहिजे, नाहीतर ती मला मारून टाकेल, मारून टाकेल ती मला. बाबा वेड्यासारखे बोलत खाटेखाली जाऊन लपले. हे पाहून आई म्हणाली, अहो असं काय करताय? ती तुम्हाला का मारेल? तुम्ही तिचं काही वाईट नाही केलं. आणि मारायचं असतं तर तुम्हाला आधीच मारलं असतं तिने. इतके दिवस का थांबली असती ती? हे ऐकून बाबांचे डोळे चकाकले. ते खाटेखालून बाहेर आले. हो हो, बरोबर बोलत आहेस तू. ती का मारेल मला? मी नाही घाबरला पाहिजे. मला जावं लागेल, जावं लागेल ड्युटीवर, नाहीतर माझी नोकरी जाईल. बाबा आत्मविश्वासाने पण वेळपटपणाने बोलले आणि भर पावसात भिजत गेले. मागून आई त्यांना थांबवायचा प्रयत्न करत होती, पण ते थांबले नाहीत. हे बघून आई त्यांच्या मागे छत्री घेऊन गेली. ती जेव्हा रेल्वे क्रॉसिंगवर पोहोचली तेव्हा तिला बाबा वेड्यासारखे एकटक रुळाकडे बघताना दिसले. अहो काय बघताय? काय आहे तिकडे? आईने विचारले. ते बघ, ती कशी उभे राहून बघतीये माझ्याकडे, बाबा रुळाकडे बोट दाखवत बोलले. आईने तिकडे पाहिले, पण तिला तिकडे कोणीच दिसलं नाही. अहो तिकडे कोणीच नाहीये, आई म्हणाली. अगं तिथे तर उभी आहे ती, दिसत नाहीये का तुला? बाबा ओरडून बोलले. तिकडे कोणीच नाहीये, आई म्हणाली.
तुझे डोळे फुटले आहेत का? मी म्हणलं ना ती तिथे आहे म्हणून. बाबा आईवर ओरडून बोलले. हे ऐकून आईला वाईट वाटलं. आई रडत रडत घरी परतली. तिनं मला झालेली सगळी घटना सांगितली. दुसऱ्या दिवशी आईने तिच्या आईला म्हणजे माझ्या आईला बोलावून घेतलं. तिने बाबांची समजूत काढायचा प्रयत्न केला आणि नोकरी सोडायला सांगितलं. पण बाबा तिच्यावरही ओरडून निघून गेले. बघ शांते, तुझा नवरा येडा झाला आहे. काही भूतभीत नाहीये क्रॉसिंगवर. असतं तर सगळ्यांना दिसलं असतं. तू माझ्यासोबत गावी चल आणि याने नोकरी सोडेपर्यंत काही परत येऊ नकोस. आजी म्हणाली. नाही, मी त्यांना सोडून येणार नाही, आईनं उत्तर दिलं. शेवटी आजी वापस गेली, पण बाबांचे वागणे काही सुधारले नाही. दिवसेंदिवस त्यांचा वेडेपणा वाढत जात होता. ते नेहमी म्हणत की त्यांना ती तरुणी रेल्वे क्रॉसिंगवर दिसते. ती कधी रुळावर उभी असते तर कधी रेल्वे इंजिनच्या वर बसून जाते तर कधी रडत बसते. त्यांना रुळावर बोलावते. पण आईला आणि मला त्यांच्या बोलण्यावर कधीच विश्वास बसला नाही. कित्येक वेळा तर मीच आईला प्रश्न विचारत असे की आई, बाबा वेडे तर नाही ना झाले? आणि माझा हा प्रश्न ऐकताच आई मला चापट देत असे. पण त्यानंतर ती खूप रडत असे. तिलाही आतून वाटत होते की बाबा वेडे झाले आहेत. एका रात्री बाबा रेल्वे क्रॉसिंगवर बसले होते. रात्रीचे 2:28 झाले होती. बाबा खूप नशेत होते आणि ट्रेनची वाट पाहत होते. ट्रेन जवळच पोहोचली होती आणि हॉर्न वाजवत होती. तेवढ्यात एका पांढऱ्या रंगाची कार गेट तोडून रुळावर थांबली. ते पाहून बाबा रुळाकडे धावले. त्यांनी गाडीच्या आत डोकावून पाहिलं तेव्हा त्यांना काचेवर दोन लोकांचे चेहरे दिसले जे मदतीसाठी ओरडत होते. कदाचित गाडीचा दरवाजा उघडत नव्हता. बाबांनी त्यांचे चेहरे ओळखले. ती दोन मद्यधुंद माणसे म्हणजे बब्या आणि पक्या. तेवढ्यात बाबांना ट्रेनचा हॉर्न ऐकू आला. ट्रेन अगदी जवळ आली होती. बाबा पटकन गेटच्या बाहेर पडले आणि ट्रेन गाडीला चिरडून पुढे गेली. ट्रकच्या दोन्ही बाजूला कारच्या तुकड्यांचा ढिगारा पसरला होता. त्यांच्यासोबत मृतदेहाचे तुकडे विखुरले होते. कुणाचे हात, कुणाचे डोळे, कुणाचे पाय, पोट, घोटे तिथे विखुरले होते. वाचवा! बाबा त्या दिशेने गेले तेव्हा त्यांना एक माणूस जखमी अवस्थेत दिसला. तो बब्या होता. तो गंभीर जखमी झाला होता. त्याच्या शरीरात रक्त वाहत होतं. कदाचित ट्रेन गाडीला धडकल्यावर काच फुटली आणि तो खिडकीतून बाहेर पडला.
म्हणूनच तो एकटाच जिवंत राहिला होता. त्यांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. बाबांनी पोलिसांना सांगितलं की हा माणूस त्या 3 पुरुषांपैकी एक होता ज्यांनी मुलीला रुळावर बांधलं होतं. जेव्हा तो माणूस शुद्धीवर आला तेव्हा तो रडू लागला. त्याने आपल्या 2 मित्रांसोबत मिळून मुलीचा खून केल्याचे जबाब पोलिसांना दिले. पोलिसांनी त्याला कारण विचारले असता त्याने सांगितले की तो आणि त्याचे मित्र दलाली करायचे आणि त्यांनी मुलीला जबरदस्तीने धंदा करायला लावलं होतं. मात्र मुलीने त्यासाठी नकार दिला. तिने अनेक वेळा पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे संतप्त होऊन त्यांनी तिची हत्या केली. पण तिला मारल्यानंतर ती मुलगी नेहमी त्याच्या स्वप्नात यायची आणि त्याला भयानक रीतीने ओढून ट्रेनखाली चिरडायची. त्या रात्री ते तिघेही गाडीने जात असताना अचानक काही काळा धूर ड्रायव्हरच्या अंगात गेला आणि तो मुलीच्या आवाजात बोलू लागला आणि त्याने लेव्हल क्रॉसिंगवर गाडी थांबवली आणि मग त्यांचा अपघात झाला. बाबांना हे कळल्यावर त्यांना खूप काळजी वाटू लागली, कारण त्यांच्या स्वप्नातही ती मुलगी येऊन त्यांना ट्रेनखाली ओढत असे. आपणही त्या मुलीच्या आत्म्याला बळी होऊ शकतो अशी भीती त्यांना वाटत होती. त्याच दिवशी बाबांनी गेटमॅनची नोकरी सोडली आणि आम्ही तिघेही आमच्या गावी परतलो. बाबांनी नोकरी सोडल्यामुळे मला आणि आईला खूप आनंद झाला. पण गावी परतल्यानंतरही अनेक महिने बाबांना त्या मुलीची भीतीदायक स्वप्न पडायची. याला बाबा खूप वैतागले होते. एके दिवशी वर्तमानपत्रात बातमी आली की बाब्या नावाच्या गुन्हेगाराने करंजखेडा गावाच्या रेल्वे लेव्हल क्रॉसिंगवर रुळावर झोपून आत्महत्या केली. हे ऐकून बाबा खूप घाबरले. बाबा बरेच दिवस नीट खात पितही नव्हते. ते आतल्या आत गुदमरून जगत होते. एका रात्री बाबा आणि मी जेवण करून फिरायला बाहेर पडलो. तेव्हा बाबा म्हणाले, बेटा, मला असं नेहमी वाटतं की मी जर हिंमत केली असती तर मी त्या मुलीला वाचू शकलो असतो. पण त्यावेळेस जेव्हा मला माझ्या गळ्यावर चाकू होता तेव्हा माझ्या मनात विचार आला की जर भांडणात माझा मृत्यू झाला तर नंतर तुझ्या आणि तुझ्या आईचे काय होईल. हे ऐकून मी उत्तर दिलं, नाही बाबा, यात तुमची काहीच चूक नाही. तुम्ही प्रयत्न जरी केले असते तरी तुम्ही त्या तिघांसमोर कमी पडला असता, कारण तुमच्या गळ्यावर चाकू होता. शिवाय तुम्ही एकटे होते आणि ते तिघे, त्यात ते तिघे गुंड होते. त्या दिवशी तुम्ही त्या तरुणीसह मेला असता. यावर बाबा हसले आणि म्हणाले, तू घरी जा, मी काही वेळाने येतो. म्हणून मी घरी गेलो. मात्र रात्री उशिराही बाबा घरी परतले नाहीत. मी आणि आई दोघेही त्यांची खूप काळजी करत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी एक हवालदार आमच्या घरी आला आणि आईला म्हणाला, रात्री तुमच्या पतीने करंजखेडा गावाच्या रेल्वे क्रॉसिंगवर रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली.
हे ऐकून मी आणि माझी आई ढसाढसा रडायला लागलो. त्या मुलीच्या आत्म्याने माझ्या वडिलांचा जीव घेतल्याचे सर्वजण बोलत होते, पण मला वाटतं त्या मुलीच्या आत्म्याला माझ्या बाबांचा जीव घ्यायचा असता तर तिने आधीच त्यांचा जीव घेतला असता. जेव्हा बाबा मृत्यूपूर्वी लेवल क्रॉसिंगवर काम करत होते, त्या मुलीच्या आत्म्याला माहीत होतं की माझे एकटे बाबा तिला वाचू शकत नाहीत, म्हणूनच तिने त्यांना अपराधी मानले नव्हते. ती अपराधी फक्त त्या तीन नराधमांना मानत होती. त्या मुलीचा जीव वाचू शकलो नाही याचं दुःख बाबांना होतं, त्यामुळे त्यांना झोप येत नव्हती. ते डिप्रेशनमध्ये गेले होते आणि त्यामुळेच त्यांनी आत्महत्या केली होती. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.